नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघूया भरलेली भेंडी. अगदी पटकन होते, अगदी वेळ लागत नाही आणि खूप टेस्टी होते बरं का. जिरे, मोहरी थोडीशी. आता मी ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट थोडासा घेतला आहे, हळद, तिखट, मीठ आणि गरम मसाला. आता मी ह्याच्यात हे सगळं मिक्स करणार आहे. आता मी हे मिक्स करून सगळं मिक्स करणार आहे, पण ह्याच्यात मी थोडासा एक सिक्रेट मसाला घालणार आहे, तो म्हणजे पावभाजी मसाला. थोडासा, अगदी थोडासा मी पावभाजी मसाला घालते, म्हणजे भाजी खूप सुंदर होते, खूप म्हणजे खूप सुंदर होते. आता हे सगळं सगळं असं मिक्स करायचं, छान असं मिक्स करायचं. वास पण खूप छान येतोय, मस्त वास येतोय, नुसता मसाल्यालाच इतका छान वास येतोय. आता थोडासा मसाला ओला करून घेऊया आपण. थोडासा मसाला हा असं पाणी घालून हा मसाला मी थोडासा ओला करून घेतला आहे आणि भेंडी उभ्या उभ्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. आता मी ह्याच्यात भेंडी भरणार आहे. लगेच होते अगदी भेंडी, फक्त हे टाकायला वेळ लागतो, झटपट होते भेंडी आणि खायला पण खूप छान लागते बरं का. आणि मैत्रिणींनो, तुम्ही कशी बनवतात ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या भे अशा भेंडीला तुम्ही काय म्हणता ते पण सांगा. काही लोक मसाला भेंडी म्हणतात, तुम्ही काय म्हणता मला नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्ही कशी बनवता ते पण सांगा. आणि वेगळं काय असेल तर नक्की सांगा, मी नक्की करून बघेन.
आणि मैत्रिणींनो, तुमचे खूप खूप आभार हा. काही दादांनी पण खूप छान छान मला प्रतिसाद देत आहे, त्यांचे खूप खूप आभार हा. माझ्या सगळ्या ताईंना दादांना खूप आभार, खूप छान माझ्या व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद देताय त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मी एका बाजूला कुकर पण लावलाय. संध्याकाळी घाई असते खूप. गॅस सिम केलेला आहे मी. अगदी एका वाफेत म्हटलं तरी ती शिजते बरं का, पटकन होते.
मैत्रिणींनो, तुमची रेसिपी शेअर करा मला. तुम्ही कशी बनवता ते नक्की कमेंट करून सांगा मला. कोणी मसाला भेंडी म्हणतं, कोणी भरलेली भेंडी म्हणतं, पण ही भेंडी खायला खूप सुंदर लागते, खूप सुंदर लागते. थोडासा पावभाजी मसाला तुम्ही नक्की ट्राय करा. फक्त शेंगदाण्याचा कूट हा भरपूर घालायचा, म्हणजे छान लागते भाजी. बघा एका वाफेत किती सुंदर दिसते, किती सुंदर दिसते बघा. पाच ते दहा मिनिटात शिजून जाईल आपली भेंडी. बघा किती सुंदर दिसते, दिसायला तर खूप छान दिसते, खायला तर खूप चविष्ट लागते, खूप चविष्ट लागते. आणि अजिबात त्याला अजिबात चिकट नाही किंवा काही नाही, काही नाही. बघा एक एक भेंडी अशी उचलून खावी असं किती छान लागते बघा. बिलकुल ह्याला हे होत नाहीये.
बघा किती छान झाली भेंडी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा मैत्रिणींनो. झाली आपली भेंडी. बिलकुल चिकट होत नाही, बिलकुल चिकटही नाही. फक्त ह्याला काय कोवळ्या कोवळ्या भेंड्या छोट्या बघून आणायच्या, मोठ्या असेल तर दोन करायच्या. बघा किती छान झाली की नाही आपली भेंडी तयार. लाईक करा, कमेंट करा मैत्रिणींनो, छान छान.